दिवा-शीळ येथील 17 बेकायदेशीर इमारतींवरती कारवाई करण्यात आली आहे. बेकायदेशीर बांधकामांचा बालेकिल्ला म्हणून कुप्रसिद्ध झालेल्या मुंब्रा दिवा परिसरातील शीळ येथील 17 बेकायदेशीर इमारतींवरती गुरुवारी उच्च न्यायालयाने कठोर भूमिका घेतल्यानंतर ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांना शुक्रवारी स्वतः दिवा-शीळ विभागात जाऊन त्या इमारतींवरती कारवाई करावी लागली आहे. न्यायमूर्ती जी.एस. कुलकर्णी आणि आरिफ एस. डॉक्टर यांनी या प्रकरणामध्ये न्यायालयाचे विशेष अधिकारी नियुक्त केले. त्यांना आज सकाळी आयुक्त राव यांच्या कार्यालयात उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार न्यायालयीन अधिकाऱ्यांनी सकाळी महानगरपालिकेच्या मुख्यालयात जाऊन आयुक्त सौरभ राव आणि महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना दिवा येथील शीळ भागातील त्या इमारतींची तपासणी करण्यासाठी तेथे नेण्यात आलं. संपूर्ण महापालिका बेकायदेशीर बांधकामाच्या विळख्यात असताना स्वतः दिवा येथे जाऊन महानगरपालिकेच्या आयुक्तांवरती कारवाई करण्याची रिटेक स्वतः येथे जाऊन महापालिकेच्या आयुक्तांवरती कारवाई करण्यासाठी वेळ काढणं हे प्रशासनासाठी चपराक मानली जात आहे. गेल्या काही वर्षांपासून संपूर्ण ठाणे महानगरपालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात बेकायदेशीर बांधकामांच्या तक्रारी सातत्याने येत आहेत. कौसा येथील लकी कंपाऊंड दुर्घटनेनंतर अशा बांधकामांना आता आळा घालण्यासाठी प्रयत्न सुरू होते. खरं तर गेल्या काही वर्षातच कळवा, मुंब्रा, दिवा, शीळ आणि गायघर भागातील शेकडो बेकायदेशीर इमारती उभ्या आहेत. गेल्या 2.5 ते 3 वर्षात बदललेल्या राजकीय परिस्थितीत ही बांधकामे व्यवस्थित होऊ लागली असून याच पार्श्वभूमीवर शुक्रवारी दिवा-शीळ येथील 18 बेकायदेशीर इमारतींच्या संबंधी सुनावणी करताना उच्च न्यायालयाने महापालिका आयुक्तांच्या उपस्थितीत या इमारतींची तपासणी करून अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे आता आयुक्त सौरभ राव यांना शुक्रवारी सकाळी दिवाकडे कूच करावी लागली होती.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.